नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि प्राप्तिकर विभाग म्हणजेच आयकर विभागाकडून कशी तपासणी होणार आहे आणि अपात्र महिला कशा बाद करण्यात येणार आहेत योजनेमधून. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. निवडणुकीनंतर सुरू झालेल्या या योजनेतील लाभार्थ्यांची तपासणी मोहीम आता प्राप्तिकर विभागाच्या मदतीने अधिक वेगाने केली जाणार आहे. राज्य सरकारने प्राप्तिकर विभागासोबत एक समस्या सामंजस्य करार म्हणजे एम ओ यू करण्याचे निश्चित केले आहे, ज्यामुळे या योजनेतील अपात्र महिलांची माहिती अधिकृतपणे तपासता येईल. या योजनेत सुमारे दीड कोटीहून अधिक महिला पात्र ठरल्या होत्या. मात्र तपासणीत काही पस्तीस वर्षावरील महिला किंवा चारचाकी वाहन असलेल्या महिलांची नावे अपात्र म्हणून समोर आली होती. त्यामुळे आता प्राप्तिकर विभागा लाभार्थी महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे की नाही आणि त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का याची सखोल चौकशी करणार आहे. लाभार्थ्यांचा लाभार्थ्यांची माहिती गोपनीयता राखण्यासाठी हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. पुढील हप्ता कधी मिळणार? लाडक्या बहिणींचा पुढील हप्ता कधी मिळणार याची अनेक महिलांना उत्सुकता आहे. मिळेल मिळालेल्या माहितीनुसार पात्र महिलांना येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल आणि दोन ते तीन दिवसामध्ये सर्व महिलांचे हप्ते बँक खात्यामध्ये जमा होतील. तरी ही संपूर्ण माहिती तुम्ही याची दक्षता घ्या आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक गोष्ट जी की महत्त्वपूर्ण आहे, पा पासष्ट वर्षावरील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत, तर त्यांनाही या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. आणि ज्यांचेही उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असणार आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
आणि या योजनेचा हप्ता लवकरच येणार आहे आणि या योजनेचा हप्त्याबरोबरच या योजनेवरती तुम्हाला लोनसुद्धा उचलता येणार आहे. ह्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊच. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकन दाबावं लागेल. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारायला विसरू नका आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा, कारण त्याच्यावरती नवनवीन व्हिडिओजची माहिती मिळत राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.